हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताईनो दादानो, हा व्हिडिओ आहे माझा शनिवारी सकाळी, म्हणजे आज सकाळचाच व्हिडिओ आहे आणि आज सकाळीच तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटेल, कारण आपले 4-5 दिवस झाले व्हिडिओ रेग्युलर येत नाही. त्याचं कारण असं की थोडंसं माझी तब्येत बिघडलेली आहे, मला मणक्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, खूप दुखते प्रचंड. मी व्हिडिओ वगैरे माझ्याकडं पेंडिंग पडलेले आहे, ते अपलोड करायला वेळच मिळाला नाही, कारण माझ्या मागं दुखणं लागलेलं आहे खूप. एक महिना दीड महिना झाला हा त्रास मला चालू आहे. तर आता किती दिवस हा त्रास अंगावरती काढायचा? तर आज ठरवलं की म्हणजे हाडांच्या डॉक्टरांकडं, स्पेशल डॉक्टरांकडं जावं, चेकअप करून यावं, काय झाले नेमकं काही समजा नाही. तर एकदा दाखवल्यावर एक्सरे वगैरे काढून बघावं नेमकं काय घडलं ते. तर ही बघा चिवताईची ओमची चालली आवरा आवर, आणि चिवताईला काही थोडेसे केस मोठे झाले तर तिला काही विंचरायला येत नाही, तर हे सगळं मलाच करावं लागतं. ओमचं पण, ओम कधी कधी मग तेल वगैरे लावत नाही डोक्याला, पावडर लावत नाही तोंडाला, त्याच्यामुळं यांचं आवरून द्यायचं आहे. तर मी काही आंघोळ वगैरे केलेली नव्हती, तर ह्यांचं सगळं आज मला थोडासा उशीर झाला उठायला, कारण माझं दुखतंय त्याच्यामुळं उशीर झालेला आहे. ह्याच कारणामुळं तुम्हाला माझे डेली व्हिडिओ बघायला भेटत नाहीत. व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत ताईनो दादांनो, पण ते एडिट करायला अपलोड करायला वेळच मिळणार नाही या दुखण्यामुळं. तर आता चिवताई ओमचा आवरून देते, त्यांना चहा दूध देते. तर चहा नकोच म्हणतात ते, तर दूधच देणार आहे यांना प्यायला. आज नाश्ता सकाळी सकाळी तर काही खात नाहीत, आता उन्हाळा लागलेला आहे तर म्हणजे खातच नाहीत ते सकाळी सकाळी. थंडीमध्ये तरी पोहे रवा वगैरे खायचे, आता नकोच म्हणले तास तर दूधच देणार आहे. चिवताई ओम म्हणले दूधच दे मम्मी, तर दूध देणार आहे. आणि मग माझं आवरून अजून दाजी झोपलेले आहेत. मी अंथरूण वगैरे आवरलं आमचं, आम्ही इथंच झोपतो ह्याच रूममध्ये. आपली घरं काही इतकी मोठी नाही ताई दादा, छोटी छोटी आहे, त्याच्यातच आपण मॅनेज करतो. तर आता मुलांना चहा दूध वगैरे देते, त्यांचं आवरून झाले, चहा दूध ते पितील आणि मग मी माझं आवरायला घेईन, कारण आपल्याला 25-30 किलोमीटर जायचं आहे, कारण दौंडमध्ये जाणार आहे मी. हाड स्पेशलिस्ट ते हाडाचे स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत, खवटे डॉक्टर म्हणून, त्यांच्याकडे दाखवायला जाणार आहे. तर यांचं आवरून दिल्याच्या नंतर ना दाजींना उठवते. दाजींचं आवरल्याच्या नंतर त्यांना मटकी द्यायला पण जायचं आहे, ते मटकी देऊन येतील. आता एका ताईची कमेंट होते, एका ताईच्या कमेंटला पण उत्तर देते. मध्यंतरी मी एक व्हिडिओ टाकला होता चिवताईचा की माझ्या घरी लक्ष्मी जन्माला आली, मी खूप खुश आहे, आनंदी आहे. तर ते त्यावेळेस तिचा बड्डे होता, तर आबांच्या आमच्या सगळ्यांच्या मोठ्या वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पडली. तर त्या ताईंची अशी कमेंट होती, मला काही त्या कमेंटचा राग आलेला नाही आहे की जर पूनमताई तुमची मुलगी तुमची लक्ष्मी आहे तर ती तुमच्या पाया कशी पडते, लक्ष्मीला पाया कसं काय तुम्ही पडायला लावताय. तर त्याचं कारण असं की ताईंनो, आई वडील हे मुलांसाठी देवासमान असतात. तर ती जरी आपल्यासाठी लक्ष्मी असली तर आई वडील तिच्यासाठी देवच आहेत. तर त्या कमेंटचं हे उत्तर आहे. आपले आई वडील आपल्यासाठी देव असतात. 33 कोटी देवांपैकी आपले आई वडील एक आपण त्यात गणनी केली जाते, त्यात त्यांची गणती केली जाते आईवडिलांची. तर तसं काही नसतं ताई, आपण तिला आपल्या घरची लक्ष्मी मानतो, तसंच ती आईवडिलांना देव मानते, त्या हेतूने ती पाया पडलेली आहे. आता माझं इथं आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे सगळं आवरलं, दाजींना पण उठवलं, <laughs> दाजींच्या अंथरूण पांघरून दाजीचं पण आवरलं. आता सोफा वगैरे सगळं पारुसं काढते. ह्याच्यानंतर ना दाजी म्हटले मी आंघोळ करून लगेच मटकी द्यायला जाणार आहे, आज स्वामींची पूजा तूच कर. तर ठीक आहे, पारुस वगैरे झाडून घेते. आज स्वामींच्या माझ्या हस्ते आज स्वामींची पूजा म्हणायचं थोडंसं मला हा योग लाभला की स्वामींची सेवा माझ्या हातून घडते, अगदी गुरुवारची घडते, त्यात काही वादच नाही आहे. आता फक्त आपला स्वामींचा एकच गुरुवार राहिलेला आहे, आपले 10 गुरुवार कंप्लीट झालेले आहेत. तर तो पण व्हिडिओ मी आहे आपल्याकडं पेंडिंगलाच आहे. तर आज खूप दिवसातनं व्हिडिओ म्हटलं, 4-5 दिवसातनं, की तुम्हाला पण असं वाटेल पूनमताईचे व्हिडिओ काय आहे ना. तर ताईंनो प्लीज मला समजून घ्या, खरंच हे आजार पण खूप वाईट असतं. बाई पण देवा म्हणजे बाई पण खूप मग एक दृष्टिकोनातनं दुखणं हे बायकांनाच कसं ना, बायकांचे डिलिव्हरी वगैरे होतात तर त्याच्यातून हे प्रॉब्लेम उद्भवतात, मला तर असं वाटतं. कारण माझे 2 सीझर झालेले आहेत, त्याच्यामुळं मला असं वाटतं की नाही का सीझरमध्ये थोडं आपली परिस्थिती त्यावेळेस काही एवढी व्यवस्थित नव्हती ताईनो दादा, त्यावेळेस आपली परिस्थिती थोडी हालाकीची होती. मी त्या गोष्टी काही मला शेअर कराव्याशा वाटत नाही, कारण ते काही दुखावरच्या खपल्या काढण्यात काही मज्जा नाही आहे. कारण ओम आपला झाला त्यावेळेस आपली परिस्थिती खूप बिकट होती आणि सगळं थोडंसं कर्ज वगैरे झालं होतं, तर ते फेडण्यासाठी कष्ट हे करावंच लागतं माणसाला. शेवटी कष्ट केल्याशिवाय गत्यंतर नसतं तसंच म्हणतात. त्यावेळेस थोडंसं माझा हाल झाले डिलिव्हरीमध्ये आणि दोन्ही माझी सिझरच आहेत, त्याच्यामुळं मला असं वाटतं आराम नाही झाला किंवा आराम मी केला नाही, त्याच्यामुळं मला वाटतं ही मला उद्भवलं असेल. तर मला का खूप माझा दुखतो आहे आता, एवढ्यातच मला एक 15-20 दिवसात जाणवायला लागले, याच्या अगोदर कधीही जाणवलं नाही. आता जसं जसं आपलं वय वाढेल तसं तसं आजारपण आता आपल्याला येतच राहणार आहे. तर चला जाऊ द्या त्या गोष्टी.
चुकून माकून माझ्याकडून काही शब्द गेला असेल तर माफी असावी. आता स्वामींची सेवा, स्वामींची पूजा वगैरे करते. आज काही स्वामींच्या पूजेसाठी आपल्याकडं फुलं नाहीत. आपल्या दारात जी झेंडूची झाडं होती आता त्याचा पण सीझन झाला, म्हणजे ती झाड आता झडलं थोडक्यात, म्हणजे आता त्याला फुलं वगैरे येत नाही, गुलाबाला पण येत नाहीत. तर माझ्या डोक्यात अशी कल्पना चालली की 2-4 रोपं का होईना झेंडूच्या झाडाची आणावी आणि अंगणात लावावी, कारण नित्यनेम सेवेसाठी स्वामींच्या आपल्याला ताजी ताजी फुलं भेटतील आपल्या दारातली. तर 1-2 गुलाबाची फुलं होती, ती काही उमलली नव्हती, कळ्याच होत्या. मी बघायला गेले होते. का पूजा फुलांशिवाय पूजा झालीसारखी वाटतच नाही, तर ते कसं तरी वाटतंय मला आज. तर ह्यांना म्हटलं होतं आपण जर दवाखान्यातून येताना फुलं पण घेऊया, पण उशीर झाला आम्हाला येताना, त्याच्यामुळं काही जमलंच नाही आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करायला ताईंनो विसरू नका. प्लीज सपोर्ट करा आणि सहकार्य करा. बाकी काही तुम्हाला मदत मागणार नाही, मदत इतकीच मागल की फक्त सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. बाय बाय, आनंदी राहा, खुश राहा, नेहमी हसत राहा आणि स्वामींचरणी हीच प्रार्थना, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना नेहमी आनंदात ठेवा.